नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. यावेळी आज गुढीपाडवा होता, नऊ तारीख दोन हजार चोवीस. आज सर्व महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा साजरा करण्यात आला. तसंच पालघर, मुंबईला लागलेला पालघर जिल्हा आहे, त्या ठिकाणी प्रत्येक वसई, विरार किंवा नालासोपारा वेगवेगळ्या ठिकाणी गुढीपाडवा साजरा करण्यात आला होता. आज आम्ही म विरारच्या पूर्वेला उपस्थित आहोत. तिकडे मनवेलपाडा नावाने एक मोठा एरिया गाजलेला आहे. त्या ठिकाणी आज इकडे दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी चांगल्या प्रमाणाने गुढीपाडवा साजरा करण्यात आला. पण आता आचारसंहिता लागली आहे, कुठेही मोठ्या प्रमाणात आपण रॅली काढता येत नाही, म्हणून त्या लोकांनी इकडे गुढीपाडवा एक ग्राउंडमध्ये ठेवून त्यांनी साजरा केलेला. पण आज आमच्याबरोबर जे उपस्थित बंधू भगिनी आणि ते इकडचे का कार्यकर्ता उपस्थित आहे, आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे तर कसल्या प्रकारचा नियोजन होता आणि गेले अनेक वर्ष ते गुढीपाडवा साजरा करत आहे, यावर्षी त्यांनी कसं प्रकारे नियोजन ठेवलेलं. आमच्याबरोबर इकडचे स्थानिक महिला कार्यकर्ता तशी इकडचे स्थानिक महिला उपस्थित आहे. काय सांगणार मॅडम, आपलं नाव
माझं नाव हेमांगी विनोद पाटील.
काय सांगणार? आज गुढीपाडवा साजरा करण्यात आला आणि एकदम सादगीपणे साजरा करण्यात आला.
हां, कारण आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही रॅली काढू शकले नाही, पण तरी पण लोकांचा उत्साह एवढा होता आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण साजरा करायचं ठरवलेलं. मग एक साध्या सुध्या स्वरूपामध्ये एकाच जागी थांबून आणि ढोलताशा, लेझिम पथक आणि उत्साहामध्ये आम्ही गुढीपाडवा साजरा केला.
मॅडम, तुम्ही पण इकडचे स्थानिक आहात आणि एक पूर्वची नगरसेविका सुद्धा आहात, काय सांगणार आजच्या दिवशी गुढीपाडवा म्हणून?
गुढीपाडव्याच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा सांगते आणि ह्या आचारसंहिता असल्यामुळे आम्ही शॉर्टमध्येच असं केलेलं आहे आणि ढोल ताशा आणि लेझिम ह्याचं भरघोस आणि पण सगळे आले होते आणि व्यवस्थित असा कार्यक्रम झाला.
आमच्याकडे अजून महिला उपस्थित आहेत, ते सुद्धा नगरसेविका आहे आणि इकडचे कार्य म्हणजे नेहमी प्रत्येक कार्यामध्ये ते उपस्थित असतात. काय सांगणार मॅडम, आपलं इकडे नाव गाजलेलं आहे आणि तुम्ही नेहमीप्रमाणे यावर्षी चांगल्यापणाने साजरा करण्यात आला, पण यावेळी काहीतरी वेगळा होता, का कारण होता, काय कारण होतं?
गुढीपाडवा आपण वेगळ्या पद्धतीने साजरा केला कारण आचारसंहिता होती आणि गो इकडे मनवेलपाड्याला जी उत्सव समिती आहे त्या उत्सव समितीमार्फत आपण गुढीपाडवा साजरा केला. सगळ्यात जास्त महिलांनी याच्यामध्ये भाग घेतला. लेझीम असेल किंवा ढोल ताशा पथक असेल तर सगळ्यांनी खूप अगदी खूप उत्साहपणे सगळ्यांनी भाग घेतला आहे.
कारण की वेगवेगळ्या संस्कृती होती, वेशभूषा होती आणि लहान बाळा तरी वेगवेगळ्या भूषाने ते आलेले. काय सांगणार त्या लोकांना आणि येणाऱ्या निवडणूकसुद्धा आहे, तुम्ही त्या लक्षात घेऊन कशा प्रकारे तुम्ही बहुजन विकास आघाडी एवढा मोठा पक्षाचे तुम्ही कार्यकर्ता जे स्थानिक तीस वर्षापासून या वसई विरारमध्ये राज्य करत आहे, त्यासाठी त्या पक्षाचे तुम्ही एक नगरसेविका आहे, कशा प्रकारे तुम्ही बघणार येणाऱ्या निवडणूक?
निवडणूक ही सर्वसाधारणपणे आम्ही तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्ये राहिल्यामुळे आम्हाला निवडणूक काही भारी जाणार नाही आहे. निवडणूक आम्ही आरामातपणे जिंकणार आहेत, कारण आम्ही लोकांच्या तेवढ्या सहवासामध्ये आहेत आणि लोकं त्याच्यापेक्षाही जास्त लोकं आमच्या सहवासात आहेत की आज आचारसंहिता असूनसुद्धा खूप मोठ्या संख्येने महिला, लहान मुलं वेशभूषा करून आमच्या जोडीला या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. विठ्ठल रखुमाई किंवा बऱ्याच अशा छोट्या छोट्या का सगळ्या म लहान मुलांनी खूप चांगल्याप्रमाणे वेशभूषा करून इथे आपला सहभाग झालेले आहेत.
मॅडम, काय सांगतील, आपण सुद्धा एक नगरसेविका होते या विभागाचे आणि लोकांसाठी तुम्ही काम केलं आहे आणि पक्ष तुमचा एक नावाजलेला या वसई तालुक्यातला मोठा पक्ष आहे आणि येणाऱ्या निवडणूक आहे, काय कसं बघणार आणि कशा प्रकारे तुमची नियोजन असणार लोकांमध्ये?
असं आहे, सर्वप्रथम मी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते. आज खूप छानपैकी इकडे गुढीपाडवा हा सादर करण्यात आला, जसं मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे. आणि लोकांचं जर तुम्ही म्हणाल की काहीही असू दे, अगदी आमदारकी असू दे, खासदारकी असू दे, अगदी नगरसेवकांचं असू दे, ग्रामपंचायत असू दे, आम्ही लोकांमध्ये असतो, त्यामुळे आम्हीच जिंकणार हे निश्चित आहे.
आणि आज स्वतः अप्पांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन पत्रकार परिषद बोलवली आहे आणि तिकडे जाहीर केलं आहे का ते उमेदवार एकशे एक टक्के उभे करणार. आता नाव कुठलं असणार ते मोठं संशय असेल, पण ते बघण्यासारखं असेल. पण कुठ कशा प्रकारे तुम्ही बघता?
आम्ही आम्ही कधीच पाहत नाही की कोण उभे असणार आहे, कारण ते सर्व आप्पा पाहतात आणि आम्ही फक्त काम करत असतो. आमची बहुजन विकास आघाडी आहे, त्याला आम्ही निवडून आणतो. चोवीस तास आम्ही लोकांमध्ये असतो, म्हणून आम्हाला काहीच भीती नाही. आम्ही शंभर टक्के येणार म्हणजे येणार. धन्यवाद.
बाबा, काय सांगतील, तुम्ही पण ह्या स्थानिक आहे आणि भरपूर वर्षापासून तुम्ही लोकांसाठी काम करतात, काय सांगणार तुम्ही? प्रत्येक कार्यक्रमात आपली उपस्थिती असते.
काय सांगणार म्हणजे जे जे कार्यक्रम होतात ते हिंदू धर्माप्रमाणे पारंपरिक कार्यक्रम आहेत, फार वर्षापासून चालू आहेत. आणि तीच प्रथा पहिली डोंबिवली, विरालापार्ला आणि गिरगाव अशी होती. हे आता आम्ही विरारकरांनी चालू केली. म्हणजे विशेषतः जास्त करून सांगेल की मनेपाडा जे सगळे नगरसेवक या लोकांनी ही चालू केलेली प्रथा आहे, ही फार सुंदर आहे आणि एक मोठा आजचा दिवसा एक उत्सव आहे असं वाटतो. आता मला तुम्ही ते निवडणुकीचा प्रश्न विचारला, इकडे प्रश्न असा आहे, आपण कोणी उमेदवारी उभा केला तर त्याचं काम करणं आमचं आहे, आम्हाला नावाची गरज नाही आहे. आप आमचा उमेदवार म्हणजे आप्पा हितेंद्र ठाकूर, म्हणजे तो नाव कोणी जरी खासदार खासदार इलेक्शन उभा केला तरी त्याला सहकार्य निवडून आणणं हे आमचं सगळं कार्य कार्य सगळ्या कार्यकर्त्यांचं सगळं कार्य असते आणि ते आम्ही बिनधास्त करतो आणि त्याला आम्ही शंभर टक्के आम्हाला आशा आहे की आमचा उमेदवार निवडून येणार.
कारण की तुमच्यासमोर एक मोठा प्रश्न आहे, मोदीजी त्यांची एक मागणी आहे की चाळीस बार चारशे पार असा त्यांनी नारा दिलेला आहे, तर कशा प्रकारे तुम्ही त्यांना विरोधक म्हणून तुमची अफवा करणार?
आणि मी सांगेल ये पार पन्नास पाचशे पार बोलेल मी, बोलणं सोपं आहे, परंतु काम आहे त्याचा अजून जनतेला कळत नाही हे काय चाललं आहे ते. आजच्या परिस्थितीमध्ये ही वाढली महागाई सगळ्या गोष्टी जे पाहिल्यात तर फार वेगळं आहे. पण जो तो म्हणतो मीच शहाणा आहे, मीच मोठा आहे, हा प्रकार असल्या त्याच्यात सत्ता आहे आणि सत्तेपायी लोक घाबरून इकडे इकडे पळतात. ते जर पळण्याचं थांबलं तर मोदी कधीच निवडून येणार नाही.
कारण आपल्या वयामध्ये आपण एक काँग्रेसची बी सत्ता बघितली आणि आता मोदीची सत्ता बघत आहे, तर कशा प्रकारे होती पहिल्याचा दिवस आणि आजचा दिवस?
हो, सत्ता बरीच बघितली, ही पूर्वी सत्ता होती पण असं इडीकिडी नव्हती.
सगळ्यांना राजकारणामध्ये कोणी आला, कोणी जो तो कमावतो करतो तो भाग वेगळा, पण ह्याचा वैयक्तिक दुश्मनी नव्हती. ह्या राजकारणी हुकुमशाही आहे, काँग्रेसमध्ये हुकुमशाही नव्हती. ह्याच्यानंतर वाजपेयी, आमचे वाजपेयी पण बनवत होते, पण हुकुमशाही नव्हती आणि म्हणजे लोकशाहीप्रमाणे कारभार होता. आता कारभार जरा वेगळा आहे आणि त्याच्यामुळे जे निष्ठावंत कार्यसुद्धा इकडे का पळतात, त्यांनी थोडी काही माया कमावलं असेल पण त्याच्या खोटे आरोप करून त्यांना हे केलं जातं, म्हणजे बंद केलं जातं, त्याला ईडी लावू किंवा भीती वाटते.
सारिका कंदस्वामी अरुंधती माझं.
आज गुढीपाडवाचा दिवस आहे, तुम्ही सगळं महिला बंधू भगिनी आज इकडे थाटात ताटात तुम्ही नाच करत इकडे आलेले, काय सांगणार आजच्या दिवशी?
आज आमचा हा सण म्हणजे मोठाच आहे आमच्यासाठी, हा दरवर्षी होतो तसाच आणि आम्हाला खूप असं म्हणजे हे असतं.
इकडे मनवेलपाडामध्ये आयोजक म्हणून कोण इकडे आयोजित करतात आणि किती वर्ष झाले?
आमचे सर प्रशांत राऊत सर आहेत इकडे, तेच दरवर्षी आयोजित करतात. आता आम्हाला इकडे राहून आता वीस वर्ष होत आहेत.
तुम्ही कुठला व्यवसाय करतात का?
आम्ही मच्छीवाले आहेत, आम्ही कारगिलच्या मच्छीवाले आहेत आणि आम्ही बहुजन विकास आघाडीकडूनच आम्ही आहेत आणि आमचे बहुजन विकास आघाडीच जीव घेणार
तुम्ही गृहिणी आहे? तुम्ही सर्व बंधूंनी मच्छीवाले आहेत, म्हणजे बहुजन विकासाकडे कार्य करताय. आता येणारा निवडणूक सुद्धा आहे, काय सांगणार, कशा प्रकारे तुम्ही बहुजन विकास आघाडीला मत करणार?
कार्य कर. आमचा हा आम.
मी बहुजन विकास आघाडीलाच मत करणार, कारण की आजपर्यंत ज्या काही सोयी सुविधा केलेल्या आहेत त्या बहुजन विकास आघाडीनेच आमच्यासाठी केलेल्या आहेत. आणि आज वीस वर्ष आम्ही या इथे राहतोय आणि हा सगळे सण इकडे साजरे होत आहेत, ते बहुजन विकास आघाडीच करते, म्हणून आम्ही बहुजन विकास आघाडीलाच मत देणार.
आजच्या बद्दल तुम्ही लोकांना काय सांगणार?
म्हणजे आम्ही हा सण हा सण म्हणजे मोठा सण मोठा.
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं सण आम्हाला मोठा वाटतो एकदम.